नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत मारुती सुझुकीवाल्यांची इको गाडी आहे. 12/11/2020चं मॉडेल आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. ABS system गाडीला आहे. रनिंग झालेलं आहे 48,048 किलोमीटर झालेलं आहे. एअरबॅग त्याला एक आहे. चारी टायर गाडीला नवीन घातलेलं आहे. 7 सीटरमध्ये गाडी आहे. प्युअर पेट्रोलवरती गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 5,60,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गरगट रोड, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9403910043 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमच्यावर व्यवहार करू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला रोज डेली सकाळी 8 वाजता अपडेट भेटून जातील. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची अल्टो गाडी आलेली आहे. LXIमध्ये मॉडेल आहे. 2014चं मॉडेल आहे. 11व्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 71,000 किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेन्डमध्ये गाडी आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला 75%मध्ये आहेत. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पुढचे 2 पॉवर विंडो आहेत. गाडीची सेकंड कीसुद्धा अवेलेबल आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे 2,30,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे इचलकरंजी येथे आपल्याला बघायला भेटणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकताय. मारुती सुझुकीवाल्यांची अल्टो गाडी LXIमध्ये गाडी ACमध्ये आहे. 2012चं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,15,000 किलोमीटर झालेलं आहे. पेट्रोल प्लस CNGवरती गाडी आहे. सेंट्रल लॉक गाडीला आहे. CNG company fitted आहे. गाडीला CNG taste certificate गाडीचं अवेलेबल आहे. चारही टायर गाडीला नवीन गाडीला आहेत. गाडीचं पासिंग MH 12मध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,35,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8983880280 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण आणि सर्व जे प्राईस दिलेले असते ती जी कस्टमरने दिले असते तीच आपण याच्यामध्ये अपडेट केलेली असती. तर याच्यामध्ये आपलं काही कमिशन वगैरे काही नसून ज्या पार्टीची गाडी आहे त्यांची डायरेक्ट आपण लाईव्ह दिलेला आहे आणि त्यांचाच नंबर दिलेला असतो, तर नक्कीच त्यांच्याशी तुम्ही संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे इऑन ERA plus SCEमध्ये गाडी आहे. मॉडेल 2017-18चं आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 83,900 किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीला टचस्क्रीन आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे, सेंट्रल लॉक सिस्टम गाडीला आहे. गाडीचं पासिंग MH 09मध्ये आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे 3,60,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील.
कॉन्टॅक्ट नंबर आहे 8983880280 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिला असतो त्याच्यावरती संपर्क करा. फक्त आपण आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. जी प्राईज वगैरे दिलेली असते ती कस्टमरने जी दिलेली असते तीच आपण अपडेट केलेली आहे. तुम्ही त्याच्यामध्ये थोडेफार कमी जास्त होऊन जातील तर नक्की त्यांच्याशी तुम्ही संपर्क केला तर तुमची गाडीची प्राईस कमी केली जाईल. हुंडाईवाल्यांचे i20 Asta मॉडेलमध्ये आहे. गाडीचा नंबर आहे MH 03 CB 0380 number आहे. 15 डिसेंबरचं गाडीचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. पेट्रोल इंजिनवरती गाडी आहे. स्मूथ इंजिनला गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. 49,000 किलोमीटर गाडी फिरलेली आहे ऑन डिस्प्ले. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. कंपनी मेंटेनमध्ये गाडी आहे. ऑल टायर गाडीला न्यू ब्रँड बसलेला आहे. चिल्ड AC आहे. अलॉय व्हील गाडीला आहेत. एअरबॅग सिस्टम गाडीला आहे. म्युझिक सिस्टम आहे. नो एनी वर्कमध्ये एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेला 5,75,000. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8530811426 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो. मित्रांनो, नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे अल्टो गाडी आहे. 2007 मॉडेल, नोव्हेंबर महिन्यातील 2007चं आहे. गाडीचं पासिंग MH 09मध्ये आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहे. रिपासिंग 2028पर्यंत क्लिअर केलेलं आहे. गाडीचा इन्शुरन्स 2024पर्यंत व्हॅलिड आहे. प्राईस गाडीची कोट केली आहे 1,30,000 रुपये. कोल्हापूर गारगोट रोड येथे आपल्याला गाडीचं लोकेशन असणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9823741117 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तो त्या पद्धतीचे आपण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं नक्कीच काम करू. होंडा सिटीवाल्यांची 2010 मॉडेलची गाडी आहे. होंडा सिटी फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. पेट्रोल प्लस CNGवरती आहे. गाडीची ऑल टायर गाडीला बटनमध्ये, इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. सेकंड की याची अवेलेबल आहे. 78,000 किलोमीटर गाडी फिरलेली आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 3,20,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8806315050 हा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. यासोबतच मित्रांनो, जर तुम्ही गाडीचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याच्यावरती बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले आहेत, तर नक्कीच तुम्ही सुद्धा जॉईन होऊ शकता आणि अशा पद्धतीचे व्हिडिओज आणि अपलोड्स केले जातात. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीने इंटरेस्टिंग व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.